मामींची लय वहिनी बरं झालं आले माझी. मला भीती वाटायची अहो.
भारी उलट वरती.
तिकडं पण ताज हॉटेल सारखं दिसते तर किती लांब.
हा, ते ना.
हा.
मम्मी, मम्मी, ही काय बोलते ती गाडी खेळायची.
नको ग बस. किती जंगल टाईप इकडे बघा ना. अहो वहिनी, इकडून बघा ना किती जंगल सारखं दिसत.
असं वर आलं, अख्खं जंगलच दिसतंय.
हे बघ ना, ते किती, ते बघ, ते घर काय बोलते ते.
वहिनी, इकडे या.
मामी, मामी, मम्मी बोलते.
हा काय?
काय?
बघत होते.
कोण?
कुणी आहे का तिकडं?
आहे का वरती बघतेत का तुम्ही?
कुणीच नाही बघत.
प्रांजल, इकडे. वाव, घर बांध किती छान आहे. किती भारी वाट. हो, तर तिकडे मुंबईसारखी बिल्डिंग व्हायला लागली.
कुठं हो?
का?
कोणची होत आहे?
तर ती समोरची बिल्डिंग मुंबईसारखी ती.
हा.
कसलं भारी वाटतंय ना.
वर किती छान वाटतंय. म्हणतात नको नको नको.
नाही, उलट भारी वाटलं. बनवती मम्मी?
भेळ भेळ बनवायची भेळ.
भेळ त्या भेळ आणली मम्मीने आता ना. पावसात भेळ खायची मजाच वेगळी आहे.
कांदा कापते ना.
हम्म.
या मुलींना भेळ खायला.
हे घ्या. धुवून देतात.
धुवून आणलं का?
हा, धुवून.
टोमॅटो, कांदा. रविवार आहे, मग काहीतरी स्पेशल थोडंसं बनवावं लागते.
आई, जेवायला का बनवायचं?
जेवायला.
हा.
जेवायला हे बनवायचे ना आळूच्या वड्या.
आलू आलू.
पोरींना.
वरण भात.
सांडू राहिली तू.
काल सारखं वरण भात.
का खिचडी भात?
खिचडी भात नको, दुपारीच खाल्ला.
मम्मी.
दुपारी.
गच्चा वास येतोय बरं का, तू पाईप बदल पुढच्या महिन्यात.
गॅसचा वास कसं काय?
मम्मी, भेळ.
झाली बघा.
ह्याच्यात मसाला बी टाकायचे.
छान मस्त.
चटकदार भेळ विकत आणण्यापेक्षा घरीच. अजून ह्याच्यात काकडी टाकायची, त्याच्यानंतर थोडीशी कैरी.
हम्म.
आई, काकडी आणली?
भारी लागते. काकडी आहे ना आपल्या घरात.
अच्छा.
काकडे नको टाकू, साधी सिंपल.
हा ना. प्रिशा, खाली कर बाबा.
नको मम्मी, काकडी मम्मी.
काय झालं काकडीला?
काकडे नको, वल्ली वल्ली होईल सगळी.
ना ना.
आणि हे मीठ आहे भेळीमध्ये कधी पण ये नाही का आपलं.
सेंद्रिय मीठ.
हा, सेंद्रिय मीठ. आमच्यात मग शिंदे लोण, पांढरे लोण मीठ ते छान असं. ह्याने म्हणजे कसं डाळी ह्याने पोट दुखत नाही. बस लय नको करायला.
हा, चल आता भेळ खात. ए भाऊ, चल.
प्रांजल, तू नाम करते. हा.
हा, थांब ना, तक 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 शूटिंग. काही सोडू नाही, काहीच करू द्याय नाही.
आळूची वडी बनवायची.
वेगळ्या पद्धतीतली मम्मी तुझी तर.
माझी वेगळी पद्धत आहे आळू बनवायची.
सगळं रडण्याचा आवाज येतो. हे बघा हिचा भोंगाचा.
तिला लागली झोप. डाळ शिजली असेल मम्मी?
नाही ना शिकली, बघितली.
नाही शिजली? तिला जेव घातला असेल मग झोप.
अल्बम मध्ये भर.
हा,
ओके निकिता, आईचा आहे फोटो.
वहिनी बघतात माझे फोटो. वहिनी दाखवा. हे बघा मी कशी दिसते. अगं बाई, लय शायनिंग, पहिल्यापासून लय शायनिंग. अजून दाखव मम्मी. हे आमच्या मैत्रिणीचा ग्रुप.
आई फोटो पाठवला का?
तू पहिले गोरे नव्हता पण.
मी काय होते, सावळी होते, लय सावळी होते.
आई पाठवलं बाईच्या नवऱ्याला?
हा पाठवते ना, शूट फोटो काढलाय. हे बघा, तर माझा लय बॉयकट असायचा पहिल्यापासून.
हा.
त्या आधीच आणि त्यांच्या दोघांचा आहे ना याच्यात फोटो एक.
ओके, डन.
बॉयकट
ओके, ताई छोटी होती तेव्हा.
बघू.
दाखवा.
तेवढाच एक आहे लहानपणीचा.
लागला तिचा भोंगा चालू झाला. नाही तर बघ ना मम्मा, मम्मा बघ ना. मम्मी आज वाव, अरे वा वा वा, मस्तच आहे आज जेवणाचा बेत.
आळूच्या वड्या.
हे बघा खोकला.
ही माझी बॉटल, ही मामाची बॉटल.
तुमचं चाललंय काय? मला बर्फ.
ठेवला.
अरे वा वा, गुड गर्ल गुड गर्ल. सगळी तयारी असती. बर्फ बिर्फ थंड झाली बाटली.
आता उतरायचं का खाली?
नाही.
आता जेवायचंय.
मला फॅन लावलं की थंडीच वाजती. आता प्रिशा मॅडम जेवलेले आता आपल्या जेवणाची.
मला म्हणते मामी तू जेवू नको.
आणि इथे मम्मी लाईट लावली देवाच्या मंदिरात.
ताई जेवू नको मामी.
हा आई ग, मामीला नको जेवायला बा.
चला. निकिता परत एखादी गोष्ट रिपीट नाही करून सांगावं लागत. आणि का डबल सांगावं तर रिपीट ते नाही का, इंग्लिश बोलून ते एखादा मराठीतून सांगतो तशी गत आहे तुमची.
म्हणजे मा वहिनींना नाही सांगावं लागत, आम्हाला भाऊला आणि मला सांगावं लागतं.
हा.
नाही त्या खरंच
काय करायचंय?
एका शब्दात ऐकतात लगेच वहिनी.
चला चला पुढं.
भाऊ कुठे गेला?
पूर्ण का जळालंय?
असं आहे का? चला जेवा.
पूर्ण का जळालंय?
गुट्टू.
कशी झाली मम्मी?
चांगली झाली पण थोडी जळाली माझ्याकडून जास्त
आणि काय नाही
कस काय तू हे केले ना ते याच्यासाठी झालं.
तव्यात तव्यात तळली नाही, मला लय तेलकट नको म्हणून.
मग काय लावले ते? हे काय
तरी मम्मी एवढं काय नाही खात झाले.
जायचं का?
चांगलं झालं.
अशा नसत्यातच.
अशा असतात बघ ह्या वड्या, अजून चांगल्या झाल्या वड्या.
छोटे छोटे तुकडे करायचे ना.
नाही, मोठं मोठं एकच खायचं.
चल मग जेवू आपण.
कोरडाई
आता वर बसायचा.
भाकरी चार कशा बरं. तर हाय सर्वांना स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर आता मस्तपैकी भाताची तयारी चालली. आज साधा सुधा भात आहे.
सोयाबीन भात.
सोयाबीन भात. वहिनींना म्हटलं मी बनवते, त्या कपडे धुत होत्या. भाऊ येतोय जेवायला. मग मस्त. हा, चला आता बनवायला सोयाबीन भात.
खरी.
आज वहिनींची पद्धत वेगळी असते, माझी वेगळी जरा, आहे का नाही वहिनी?
तुमची वेगळी, माझी वेगळी.
जरा वेगवेगळं खाल्लं जरा वेगळी टेस्ट लागेल ना.
एक एक नाही खाऊ वाटत का रोज?
आहे का नाही? मी मुंबईला असं बनवलं नाही ह्यांना लगेच आवड हे. त्यात मुगाची डाळ, मसूरची डाळ टाकली ना. दिवसभर आमचं हेच चाललंय.
भांडे का?
उठा, आवरा, नाश्ता करा, दुपारी भाऊ येतो जेवायला, परत दुपारी जेवणाचे भांडे, संध्याकाळी परत तेच काम दिवसभर, अख्खा दिवस.
संध्याकाळचे.
नाही नाही, मग आम्ही जेवलो की मग आराम करतो. मग 5-6 वाजता परत लागतो कामाला, 4 वाजता. मग मम्मीची वाट बघायची मग अशी, आहे का नाही?
नाही, 5 वाजता.
मग
काल तर खूप उशीर झालता आईला.
आईला काल उशीर झाला यायला. तर चला आता मस्त. मग वहिनीला म्हटलं आपण कुकर मागू ऑनलाईन. तो झालाय थोडा, शिट्ट्या होत नाही. 2 लिटरचा आहे कुकर हा. चला बनवते भात पटकन. मी दाखव तुमचं गुलाब चांगलं दिसते. <laughs> कपडे धुतले आणि मस्त आज गॅलरी सगळी स्वच्छ केली. आज जरा बरं दिसतंय का नाही?
हा, लई खराब झाली ते.
लय खराब झाली ते. आणि पावसाचं वातावरण आहे.
पाऊस थांबा नाहीच नाही.
आता जरा छान दिसते.
आता ना.
आता किती घाण झालं होतं एकदम.
लई पाऊस सारखाच येतोय.
चला आता मी ए नको चालू करू न तिथं हंडा पडते. कांदा कापलाय तर तेल टाकते.
सोयाबीन भिजायला टाकली.
टमाटर, टमाटर,
हा, सगळं टाकले, कांदा टमाटर सगळं टाकणार.
अद्रक लसूण.
सगळे गाणे वाजणार, ते सोडून सगळे गाणे वाजणार.
का ते पण टाका ना.
नको.
आवडत नाही.
ते बघा ना माझ्या पद्धतीतला जरा वेगळं.
चालतंय. वेगळ्या पद्धतीत ना.
वेगळी पद्धत आहे माझी जरा.
मग अद्रक लसूण नाही टाकत का तुम्ही?
सोयाबीन. हा,
रांजण.
Bluetooth mode, FM mode.
FM.
Bluetooth mode.
FM.
FM mode.